साखरपुड्यात रक्तरंजित हल्ला, वर्चस्वाच्या वादातून तिघांची हत्या. साक्री तालुक्यातील पिंपळनेर इथं काल साखरपुडा समारंभादरम्यान दोन गटात वाद झाल्याची घटना घडली. या वादात तिघांची निर्घृण हत्या करण्यात आली. या वादामागील मूळ कारण आता समोर आलंय. लग्नपत्रिकेत सोनगड गुजरात येथील गोसावी समाजातील लोकांची नावं का नमूद केली नाहीत, यावरून काही महिन्यांपूर्वीच वाद निर्माण झाला होता. तसेच गोसावी समाजातील लग्न समारंभ व इतर सामाजिक कार्यक्रमांमध्ये वर्चस्व कोणाचं असावं, यावरून सोनगड व पिंपळनेर येथील समाज बांधवांमध्ये मतभेद सुरू होते. सामाजिक नेतृत्वावरून पेटलेला हा वाद हत्येपर्यंत पोहोचला. साखरपुड्यातच घडलेल्या या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली. समाजातही शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर ठेवलेल्या स्टेटसमुळे हा वाद अधिक चिघळला. अनिल गोसावी यांनी सोशल मीडियावर चिथावणीखोर स्टेटस ठेवलेलं होतं. त्या स्टेटसमुळे दोन गटातील वादाला अधिक खतपाणी मिळालं. पिंपळनेर साक्रीत मगनगीर गोसावी यांच्या घरी साखरपुडा होता. यावेळी समाजातील वर्चस्व गटातील सुरेश गिरी, त्यांचा मुलगा साहिल गिरी आणि देवेंद्र पवार हे उपस्थित होते. दरम्यान गुजरात येथील कांतीलाल उर्फ कन्हैया गोसावी, जसवंत गिरी गोसावी, महेंद्र गोसावी आणि अनिल गोसावी यांनी कार्यक्रमस्थळी येऊन गिरी कुटुंबियांना तुम्ही इथेही पुढारपण करायला आला आहात का, असा सवाल करत वाद घातला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. उपस्थितांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला. चाकू व धारदार शस्त्रांनी झालेल्या हल्ल्यात सुरेश सुपडूगीर गोसावी, सुरेश गिरी गोसावी पितापुत्र तसेच देवेंद्र ज्ञानेश्वर पवार यांचा मृत्यू झाला. पंकजगीर अशोकगीर गोसावी आणि सागर मोजगीर गोसावी राहणार नंदुरबार जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी गुजरात सीमेजवळून तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. चिथावणीखोर स्टेटस टाकणाऱ्या अनिल गोसावी यालाही गुजरातमधून शिताफीनं पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सर्व आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
काल पिंपळनेर पोलीस स्टेशन तर मध्ये एका समाजातर्फे एक साखरपुड्याचा समारंभ होता. त्या समारंभामध्ये गुजरातमधील सोनगडमधील काही त्याच समाजातील लोक आणि इथल्या पिंपळनेरमधली लोक जे सा साखरपुड्याला आले होते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याचं परिवर्तन एका मोठ्या याच्यामध्ये घटनेमध्ये झालं आणि त्याच्यामध्ये एकूण तीन लोक मयत पावलेली आहेत. सुरेश गोसावी, साहिल गोसावी आणि देवेंद्र पवार असे या तिघांची मैतांची नावं आहेत. आपण याच्यामध्ये एकूण पूर्वी कालच तीन आरोपी अटक केले होते, तर त्यांची नावं आहेत कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि महेंद्र गोसावी. या घटनेच्या अगोदर असं निदर्शनास आले होते की गुजरातमधील सोनगड या याच्यामधील अनिल गोसावी आणि अशोक गोसावी या दोघांनी एक स्टेटस ठेवलं होतं. हे काल असं कळल्यानंतर आपण काल एक टीम तात्काळ गुजरातला पाठवली आणि रात्री अनिल गोसावी या स्टेटस आणि प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या गुन्हेगाराला देखील आपण काल रात्री अटक केलेली आहे. याच्यामध्ये दोन लोक इंज्युअर्ड आहेत, सध्या ते स्टेबल आहेत आणि आज सर्व आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
सर, काल.